कारण आता जशाला तशीच फाईट होणार आहे इथून पुढं. काळजी करू नको म्हणा, ते काँग्रेसचा कोण आहे ते त्याला म्हणा काळजी करू नको, तुमच्या भाषेवरच भाषा चालणार आहे आता. आता दयामाया आम्ही सुद्धा कमी केली. त्याचं कोण ऐकतोय बुंगळ्याचं ते बोंबलतोय उगा मतासाठी. त्या लाल्याने सांगितलं असेल तिकडून दिल्लीला ते गांधी एक लाल्या, त्याने सांगितलं असेल मराठ्याच्या विरोधात बोल म्हणून, कारण काँग्रेस सध्या मराठ्यांच्या विरोधात जास्त बोलायला लागले. त्यामुळे त्यांनी सांगितलं असेल ते बोलतोय. याचं कोण ऐकतंय इथं? त्याचं त्याला सुधारणा. जातीचा नेता होऊन बसला आणि मतासाठी ओबीसीचा नेता म्हणायचं, हे ओबीसीचा नेताच नाही याच्यात कुणीच. हे फक्त ठराविक लाभार्थी टोळीच्या जातीचे नेते आहेत ते. यांना उगा आता लय बुळबुळ करतात म्हणून ते मुख्यमंत्र्याला एखाद्या वेळेस काय यांच्या तोंडावर हात फिरावा लागतो, बोलून घ्यावं लागतंय. कारण मुख्यमंत्र्यांनी यांची अवकात ओळखली आता, यांच्या उड्या कुठपर्यंत आहेत म्हणून. हे सीमित झाले आता जातीपुरते, हे ओबीसीचे नेते होऊच शकत नाहीत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं काय कुणाच्या बापाची पेंड आहे काय जी आर रद्द करणं? हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे तो जी आर काढलाय. मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे यासाठी तो जी आर काढलाय. असं रद्द करणं आणि हे करणं सोप्या गोष्टी आहेत का? आमची पण मागणी आहे ना आता, आम्ही पण निवेदन द्यायला लागलो, मागणी पण केली की एकोणीसशे चौऱ्याण्णवचं जी आर रद्द करा, वरचं दोन टक्के आरक्षण ते पण रद्द करा, पन्नास टक्क्याच्या वर गेलेले. आणि मंडल कमिशननं दिलेलं चौदा टक्के आरक्षण, त्याच्यानंतर ज्या जाती घातल्यात त्या सगळ्या जाती बाहेर काढा. आम्ही काही जातींनी असं सांगितलं की आम्ही बंजारा समाजासारखे दिसतो म्हणून बंजारा समाजाचं आरक्षण घेतलंय, त्या त्यांच्यासारख्या बंजारा समाजासारख्या दिसत नाही आहेत त्या पण बाहेर काढा. कारण आता जशाला तशीच फाईट होणार आहे इथून पुढं. काळजी करू नको म्हणा, ते काँग्रेसचा कोण आहे ते त्याला म्हणा काळजी करू नको, तुमच्या भाषेवरच भाषा चालणार आहे आता. आता दयामाया आम्ही सुद्धा कमी केली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हणजे आजच्या बैठकीला जाणारे तुमच्या मते कोण? तुम्ही आता काही शब्द वापरला.
कोण
आजच्या बैठकीला जाणारे ओबीसी नेते तुमच्या मते कोण आहेत?
ओबीसीचे काय याचे हो जातीचे नेते आहेत ते. ओबीसीचे काय याचे? ओबीसी चार चारशे पाचशे जाती आता. हे काय याचे नेते त्यांचे? हे ते जातीचे. आता छगन भुजबळ म्हणजे थोड्या माळ्याचा नेता, सगळ्या माळ्याचा नाही. सगळ्या माळ्याने काय केलं? जे कोण जाईन ते काँग्रेसचा नेता, ते जातीचं, ते तर कोणत्या जातीचं मिळलं नाही. हे असले हे जातीचे नेते आहेत, याच्यात ओबीसीचा काय संबंध नाही. हा, इथून पुढे दोन तीन जाती मराठ्यांनी सोडून द्यायच्या आता, आणि बाकीच्या साडेतीनशे चारशे जाती आता आपण एकमेकाबरोबर प्रेमान राहायचं, यांच्यापेक्षा खूप ताकदवर येते, काय गरज नाही कोणाची यांच्या मागं मागं पळायची. कोण कोण जातील काय घेणं नाही आम्हाला, फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं जाहीरपणानं सांगणं आहे, मराठ्यांच्या आरक्षणाला किंवा त्या जी आरला त्याचा अवमान होईल असं त्यांचं ऐकून एकही पाऊल उचलायचं मुख्यमंत्र्यांनी नाही. हा छगन भुजबळ तुमचं सरकार गिअरमध्ये आणण्यासाठी आलेलं आहे आणि मराठ्यांना ते पाऊल उचलायचं नाही आणि ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. त्याचं ऐकून आमचे प्रमाणपत्र थांबायचे नाही. दिवाळीच्या आत हैदराबादच्या गॅजेटच्या प्रमाणे मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करायची, नसता पुन्हा आंदोलनाचा वाईट दिवस सरकार समोर उभा राहणार आहे.
Wadettiwar.